बलवडी ते मेथवडेपर्यंतचे बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार आमदार शहाजी बापू पाटील. टेंभूचे पाणी आज सकाळी मान नदीत दाखल होणार, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. खरीप हंगामासाठी पिकांना जीवनदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून सांगोला तालुक्यातील मान नदीवरील सर्व बंधारे भरून देण्याच्या मागणीची दखल घेतली आहे. टेंभू योजनेच्या पाण्याचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू असून सध्या तलाव भरला असून आज सकाळी टेंभूचे पाणी 350 क्युसेसने मान नदीत दाखल होणार आहे. टेंभूच्या पाण्याचे मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे बुधेहाळ, जुनोनी, हातीद, पाचेगाव, जुजारपूर, हटकर, मंगेवाडी, राजुरी या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. यावर्षी टेंभू योजनेचे उन्हाळी आवर्तन पहिल्यांदा सांगोला तालुक्याला मिळाले. त्यावेळी मान नदीवरील सर्व बंधारे भरून यशस्वीरित्या आवर्तन पूर्ण झाले होते. ऐन उन्हाळ्यात मान नदीला पाणी आल्याने शेतकरी सुखावला होता. खरीप हंगामातील पिकांना जीवनदान देण्यासाठी तसेच पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी टेंभू योजनेचे पाणी मान नदीत सोडून बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे भरून देण्याच्या मागणीला शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, टेंभू उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता राजू रेड्डी यार यांच्याकडे केले होते. या मागणीची दखल घेऊन टेंभू सिंचन प्रकल्पाचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे. सध्या टेंभूचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू असून तलाव 100% भरला आहे. आज सकाळी टेंभूचे पाणी घाणंद तलावातून मान नदीत सोडण्यात आले आहे. टेंभूच्या पाण्याचे मान नदीवरील बलवडी ते मेथवडेपर्यंतचे सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार आहेत. तसेच बुधेहाळ, जुनोनी, हातीद, पाचेगाव, जुजारपूर, हटकर, मंगेवाडी, राजुरी या गावात तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने 100% भरण्यात येणार आहे. टेंभू प्रकल्पाच्या पाण्याचे आवर्तन सुरू झाल्याने जनावरांच्या पाण्याचा व चाऱ्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. टेंभूचे पाणी मान नदीत दाखल झाल्याने बलवडी, वझरे, नाझरे, चिनके, अनकढाळ, वाटंबरे, कमलापूर, वासूद, अकोला, कडलास, वाडेगाव, सावे, मांजरी, देवळे, मेथवडे या गावासह अन्य 15 ते 20 गावांना फायदा होणार असून या पाण्यामुळे सिंचनाचा प्रश्न मार्गी लागला आहे असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.